आषाढ अमावस्या किंवा दीपपूजन. आषाढी अमावस्येलाच गतहारी अमावस्या असंही म्हटलं जातं, ज्याचा अपभ्रंश झालेला आहे गटारी अमावस्या. बोलीभाषेत जे अपभ्रंश होतात त्याचं हे उदाहरण आहे. गतहारी अमावस्या असं जिचं नाव आहे तिचं नाव गटारी अमावस्या असं केलं गेलं. तर हे दीपपूजन किंवा आषाढ अमावस्येचं जे महत्त्व आहे ते आपण इथे ऐकूया. लहान मुलांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मोठ्यांनीही बघा आणि आषाढ अमावस्येचं महत्त्व आणि त्याप्रमाणे दिनचर्या तुम्ही पूर्ण करावी, त्यामुळे तुम्हाला अनेक चांगले अनुभव येऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आषाढ अमावस्या, आषाढ अमावस्येला आपण दीपपूजन करतो, तर म्हणूनच आषाढ अमावस्येला दीप अमावस्या किंवा गतहारी अमावस्या, ज्याला गटारी अमावस्या असं म्हटलं जातं. ही चातुर्मासातली पहिली अमावस्या आहे. हिंदू धर्मात चातुर्मासाला खूप जास्त महत्त्व आहे आणि ह्या चातुर्मासातली पहिली अमावस्या आषाढ महिन्याची असते, त्याला आपण दीप अमावस्या असंही म्हणतो. या दिवशी सकाळी घरातील सर्व लहान मोठे दिवे, म्हणजे तुमच्याकडे समई असू देत, निरांजन असू देत किंवा काय जे दिवे असतील, अगदी उदबत्ती घर किंवा कापूर आरती करायचं जे आहे ते सगळं तुम्ही घासून पुसून स्वच्छ केलं जातं. ते दिवे लावले जातात, म्हणजे त्याच्यामध्ये ज्योत लावली जाते. त्यानंतर ते सर्व दिवे पाटावरती ठेवले जातात. पाटाभोवती रांगोळी काढली जाते, फुलांची सजावट केली जाते आणि मग ह्या दिव्यांची जशी आपण देवाची गंध, अक्षता, फुलं यांनी पूजा करतो, तशी याही दिव्यांची आपण पूजा करतो. त्यानंतर ह्या पूजेमध्ये नैवेद्य काय दाखवला जातो, जसं आपण इतर देवांना वेगवेगळे, गणपतीला मोदकांचा नैवेद्य असतो किंवा जीवतीला आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो, तर तसंच दीपपूजनाला कशाचा नैवेद्य दाखवायचा, तर कणकेचे दिवे उकडून तयार केले जातात आणि त्या दिव्यांच्या आत खीर किंवा बासुंदी किंवा दूध साखर घालतात आणि तो नैवेद्य दिव्यांना दाखवला जातो. संध्याकाळी लहान मुलं देवासमोर उभं राहून शुभम करोती म्हणतात.
आता ही दीप अमावस्या किंवा दीपपूजन का केलं जातं? तर या दिवशी आपण देवासमोर शुभं करोती म्हटल्यावरती देवाकडे अशी प्रार्थना करायची आहे की अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि ज्ञानाचा प्रकाश पडावा, अशी दिव्यांची प्रार्थना केली जाते. काय प्रार्थना केली जाते? आयुष्यातला जो अज्ञानाचा अंधकार आहे तो दूर होऊन ज्ञानाचा प्रकाश पडावा. याच दिवसाला गतहारी अमावस्या, ज्याला आजकाल बोलीभाषेत गटारी अमावस्या म्हटलं जातं, ते गटारी नसून गतहारी अमावस्या असं आहे. तर गतहारी म्हणजे काय? गत आहार, गत अधिक आहार. त्यातला गत म्हणजे काय? गेलेला, आणि आहारी म्हणजे आहार. या शब्दांचं मिश्रण काय आहे? गतहारी. गत अधिक आहार, गतहारी अमावस्या. तर या दिवशी काय केलं जातं? तर ज्या लोकांना नॉनव्हेज खायला आवडतं, तुम्हाला माहिती आहे श्रावण महिन्यात सगळे सण समारंभ आहेत, पूजा वगैरे आहे, उपवास असतात. आणि खरी गोष्ट अशी की श्रावण महिन्यातलं जे वातावरण आहे, हवामान आहे, कधी ऊन पडतो, कधी पाऊस पडतो, याच्यामुळे तुमची पचनशक्ती जी आहे ती कमजोर झालेली असते. त्यामुळे अशा वेळेस जर तुम्ही नॉनव्हेज खाल्लं तर तुमच्या पचनशक्तीवरती, डायजेशन सिस्टीमवरती ताण येण्याची शक्यता असते आणि म्हणून मग नॉनव्हेज खाण्याचं प्रमाण कमी होतं किंवा बंद केलं जातं श्रावण महिन्यात. मग आपण श्रावण महिन्यात जर हा आहार बंद करणार आहोत सणासमारंभांसाठी, तर मग त्यावेळेस आदल्या दिवशी काही लोकं ज्यांना नॉनव्हेज खूप आवडतं ते आदल्या दिवशी नॉनव्हेज खातात, म्हणजे आषाढी अमावस्येला नॉनव्हेज खातात. आपल्या आवडीचे नॉनव्हेज पदार्थ करतात आणि त्या दिवशी खातात. आणि पुढील काळामध्ये हा आहार म्हणजे नॉनव्हेज न खाण्याचा संयम दाखवतात किंवा पाळतात. तर दिव्यांच्या अमावस्येला, दीपपूजनाला आपण संध्याकाळी कोणता श्लोक म्हणायचा आहे? शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर हा श्लोक तुम्ही नक्की म्हणा आणि आपल्या आयुष्यातला अज्ञानाचा अंधकार दूर करा. तसं आपल्या आयुष्यामध्ये जे जे अंधकार असतील ते सगळे दूर करण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक सणाची माहिती किंवा एज्युकेशन तुम्हाला या चॅनलमध्ये मिळेल. तसंच मराठीचे अनेक तुमचे निबंध असतील, संवाद लेखन असतील, ते सगळं तुम्हाला या चॅनलवरती मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.